कुठे गेला इकडं?
त्याच्या आतमध्ये.
आत कपाटात.
हा, वरनं गेलाय. आवाज आलता धाड धाड असं धडकायला.
आत रिकाम आहे का कपाट?
हाय, जरा सामान आहे, मोकळंच आहे बरं.
धामण आहे का?
आम्हालाच असणार आहे.
हो, हे खाली ओलं वगैरे नाही ना?
काल इथे हाय वाटतं, घुसत दिसते उतरल्यावर. आतच आहे, आवाज तर यायला.
हे जर सायकल बाहेर घेतो का?
हळू काढायचं. गप बस. फोन यायला लागलो भाऊजीचा.
हम्म? उचल की.
हा, हॅलो.
ते नाही गुदगुले केलं.
नाही, जरा आले ते ते सायकलची काढायला साहेब. ते आकारात सायकल काढायला आहे, ते आलेत का? काय माहित, अजून उघड नाही कपाट.
काय?
कपाट खाल्लं मोकळं नाही ना?
नाही खाल्लं मग.
नाही तरी.
बसले
किती भारी अशी सेप अशी बसल्या कपाटमध्ये.
मी म्हणलं की कपाटात बसले.
ओ, असं असतं आता आहे बसले. दहा मिनिट गाडी बाय खाली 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 पलीकडे बाहेर निघ.
ती पाठीमागच्या वेळी पकडली ना, त्याच्यातली एक असेल ही.
हम्म त्याच्यातलीच आहे का ते?
बघा की.
बाहेर आणा, बाहेर आणा. आता आता करणार नाही बरं. वर काढलीच नाही. इकडं बाहेर आणा म्हणते.
खाल्लं वाटतंय ना. नाही काय मोकळं दिसते मोठं लाट आहे.
पोत द्यायला एक.
पण त्याच्यापेक्षा बारकं झालं ते त्यापेक्षा.
त्यात पोतं द्या.
अरे तू तुझी बर्ड आहे, ह्याच्यापेक्षा मोठी होती ती.
तोंड तर बघा किती जात.
मागच्या टाइम ह्याच्यापेक्षा मोठं होतं ना. ह्याच्यापेक्षा मोठं मागच्या असो.
मागच्या टायमाला जाड होतं.
आणि हा धामण साप आहे. हा साप म्हणजे विषारी नाही आणि इथं बरीचशी अशी मानवी वस्ती पण आहे आणि अडखळ पण आहे. सापांना जागा अशी भरपूर आहे. कारण परवा तिथं दोन साप होते असं कॉल आलेला, त्याच्यापैकी एक धामण साप सापडला. तो पण होलामध्ये होता. पाणी टाकल्यानंतर मग सापडला आणि त्याच्यापैकी हा एक असेल, माहीत नाही. पण हा धामण आहे, बिनविषारी साप आहे. आणि असा साप म्हणजे राहणं गरजेचं आहे इथं, परंतु लोकांना नाही समजत की भीतीपोटी घेऊन जावं म्हणतात. कारण हा साप उंदरं खातो, त्याच्यामुळे राहणं मानवी वस्तीच्या शेजारी गरजेचं आहे. पण लोकांना भीतीपोटी की समजत नाही, घेऊन जावाच म्हणतात ते.
कपाटावर चढलेली ब- दिसली मला. निम्मा दिसली, त्या तोंड दिसलं.
आणि हा धामण आहे. इकडं त्यांनी क्लीन ठेवले आणि ते म्हणजे असे स्टोर रूम आहे आणि तिथं बरेचसे होलं वगैरे पाडलेले आहेत. आणि असं कपाट आहे का म्हणजे खराब कपाट आहे, त्याच्यामध्ये साहित्य ठेवलेलं. आणि उंदीर खा म्हणजे खाऊन तो कपाटमध्ये जाऊन बसलेला, भारी बसलेला सापडला.
मंदिर खाली होती.
त्यामुळे लगेच आणि लक्ष पण त्यांनी चांगलं ठेवलेलं. त्याने खाल्लंय काहीतरी
अंदरच होतो ते मागं लागलं.
आणि खाल्लंय. ते जरा तुम्ही हात वगैरे असं घालताना जरा बघून घालत जावा.
थांबा जरा.
हा धामण साप आहे म्हणून ठीक, विषारी साप असू शकतो.
हा हो.
त्याच्यामुळं म्हणजे कधी पण काय पण काम असताना आपला हात वगैरे असं बघून घालायचं. आणि हा विषारी साप नाही, हा धामण साप आहे. हा साप राहणं गरजेचं आहे. इथं सोडूया काय
आणि काय बघा काल दोन बघ.
मग? इथं सोडूया का नको?
नको. अजून एक गेला इकडे.
हा साप उलट तुम्हाला फाटला नाही ना?
नाही नाही पाटील.
हो ताई, त्यांची
फाटले.
फाटलंय.
गरज पड.
नाही, बरं आहे बाबा.
याचा बडला नाही, याचा नाही, यापेक्षा मोठा होता.
दुसरं द्या.
हा, काय दहा मिनिट काय?
हो, ही पण त्या आधी जामीन होती, सापडलेली ती लई मोठी होती.
कपाटच आहे बघा, ते दुसरं आहे.
कुठं गावल्या?
आहे की.
ते गावाला कपड्याच्या आतमध्ये.
हो ते समोर आहे बघा पिवळा कलर.
काय तर खाल्ले काय की? नाही, खाया कुठं ते खाल्ले काय?
खाल्ले काय तर त्यांनी पोट फुलले.
खाल्ले खाल्ले आत.
उंदीर खाल्लाय आणि तो जाऊन बसलेला कपाटामध्ये.
ते डब्यात आहे की दुसरं, ते इथं सारखं
फाटलं नाही ना बघा, चांगलं द्या, नाहीतर ते
हो, कुठं फाटलं?
चांगलं आहे हो, चांगलं नाही चांगलं.
तोंड हे करताना निघून जातोय.
गेले.
कसं जाते बघ पिल्या. अहो, कसं पोचत गेला का?
आणि हा बिनविषारी साप होता. आत मानवी वस्तीच्या आत असल्यामुळे रेस्क्यू करणं गरजेचं होतं, त्यामुळे पकडलेला. आल्यानंतर लगेच सापडला. आणि असा साप मानवी वस्तीत आला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग.